मुंबई, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकण किनारपट्टीवर आगरी कोळी कराडी समाजाचे मोठ्या प्रमाणावर वास्तव्य असून या समाजाचे आराध्य दैवत म्हणून लोणावळा तालुक्यातील श्री क्षेत्र कार्ला येथील आई एकविरा मातेचे मंदिर प्रसिद्ध आहे. अडीअडचणीत आई एकविरा भाविक भक्तांच्या पाठीशी सदैव उभी असते, अशी भाविक भक्तांची व आगरी कोळी कराडी समाजाची श्रद्धा आहे. त्यामुळे आगरी कोळी कराडी समाजातील व्यक्ती हे नेहमी श्री क्षेत्र कार्ला येथे आई एकविरा माता मंदिर येथे जाऊन आई एकविरेचे दर्शन घेऊन नतमस्तक होत असतात. रायगड जिल्ह्यात विशेषतः उरण तालुक्यात आई एकविरेला मानणाऱ्या, आई एकविरा मातेला पूजणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आई एकविरा मातेचे महात्म्य लक्षात घेता भक्तांना वर्षातून एकदा तरी वारी करण्याच्या दृष्टीने दरवर्षी पावसाळ्यात बाईक रॅली काढली जाते. कोप्रोली गावातील आई एकविरा मातेचे भक्त देवीचंद म्हात्रे यांनी सन 2022मध्ये या रॅलीची सर्वप्रथम सुरुवात केली होती. सन 2022मध्ये सुरू झालेली ही रॅली आजही अखंडितपणे तेवढ्याच श्रद्धेने, तेवढ्याच जोमाने सुरू आहे. आजपर्यंत या बाईक रॅलीला आई एकविरा मातेच्या कृपेने कोणतेही गालबोट लागलेले नाही. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने कोणालाही त्रास न देता बाईक रॅली काढली जाते. हे या बाईक रॅलीचे खास वैशिष्ट्य आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रविवार दिनांक 22 जून 2025 रोजी कोप्रोली उरण ते श्री क्षेत्र कार्ला लोणावळा या मार्गावर भव्य दिव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. कोप्रोली गावचे भक्त देवीचंद म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भाविक भक्तांनी या रॅलीतून वेगळाच आनंद, समाधान भेटले असल्याचे रॅलीतल्या भाविक भक्तांनी सांगितले आहे. दरवर्षी बाईक रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या भाविक भक्तांची संख्या वाढतच आहे. यंदा बाईक रॅलीचे चौथे वर्ष आहे. यंदा रविवार 22 जून 2025 रोजी कोप्रोली गावातून बाईक रॅली निघाली असून सकाळी 6:30 वाजता कोप्रोलीमधील आई एकविरा मंदिरात आरती, सकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन रॅलीला प्रारंभ, कलोते येथे नाश्ता, दुपारी 12च्या दरम्यान श्री क्षेत्र कार्ला येथे आई एकविरा मातेचे दर्शन, दुपारी भोजन, एकविरा मंदिराच्या परिसराची साफसफाई, संध्याकाळी ठीक 4 वाजता परतीचा प्रवास अशा पद्धतीने रॅली संपन्न झाली.